Mesh rashi 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक rashi bhavishya. हा आठवडा Mesh राशीसाठी खूप खास असू शकतो. ग्रह बदलांव्यतिरिक्त शारदीय नवरात्र या दसऱ्याच्या महानवमीसारखे सण देखील या आठवड्यात पडत आहेत. ग्रहांच्या स्थितीबद्दल बुध ग्रहाचा प्रवास अपेक्षित आहे. बुध 2 ऑक्टोबर रोजी कन्या राशीत उगवेल आणि 3 ऑक्टोबर रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करेल. या व्यतिरिक्त सूर्य कन्या राशीत, शुक्र सिंह राशीत, मंगळ तुळ राशीत, शनी मीन राशीत, राहू कुंभ राशीत असणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Mesh राशीसाठी हा नवीन आठवडा कसा असेल. आठवड्याची सुरुवात आर्थिक लाभासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. तुम्हाला समाजातील वडीलधारी आणि प्रतिष्ठित व्यक्तींचे सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुमचा खर्च धार्मिक यात्रांवर होईल. शक्यतो तुमच्या वडिलांसोबत सामाजिक उद्देश पूर्ण करण्यासाठी आठवड्याचा मध्य वरिष्ठ अधिकारी आणि उच्च अधिकाऱ्यांकडून अनुकूल राहील. तुमच्या कामात सुधारणा होईल. तुमच्या कामात जलद प्रगती होण्याची चिन्हे आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे चांगले संबंध तुमच्या कारकिर्दीसाठी फायदेशीर ठरतील. तुमचे आरोग्य संपूर्ण आठवडाभर चांगले राहील. तुम्ही आनंदी आणि उत्साही राहाल, ज्यामुळे तुमची कार्यक्षमता वाढेल. Mesh राशीला या आठवड्यात धाडस, आत्मविश्वास आणि चिकाटी यांच्या जोरावर यश मिळवता येईल. तुम्ही आपल्यातील शिस्त व संयम या गुणांचा वापर करून चांगला लाभ मिळवू शकाल. तुम्हाला कार्यक्षेत्रात काही आव्हाने येऊ शकतात, त्यामुळे तुमच्यावर दबाव राहील. त्यामुळे नोकरदारांनी ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहा. आपल्या जबाबदाऱ्या वेळेत पूर्ण करा. तुम्हाला सहकाऱ्यांची मदत घेणे उपयुक्त ठरेल. व्यावसायिकांनी थोडे सावध राहावे. तसेच जुने व्यवहार पूर्ण होतील. तसेच नवीन ग्राहक भेटतील, पण मोठे निर्णय सतर्कतेने घ्यावेत. या आठवड्यात आर्थिक अडचणी सुटतील, चांगला लाभ होईल, जुनी थकबाकी मिळेल, त्यामुळे आर्थिक स्थिरता येईल. Mesh राशीच्या व्यक्तीने आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला किरकोळ त्रास जाणवू शकतात, त्यामुळे हलका आहार घ्या. योग ध्यानाचा सराव करा, यामुळे मानसिक शांतता मिळेल. नातेवाईकांच्या भेटीने आनंद मिळेल. Mesh राशीच्या विद्यार्थ्यांना मेहनतीच्या व सातत्याच्या जोरावर यश मिळवता येईल. तुम्हाला मार्गदर्शन उपयोगी पडेल. अभ्यासात एकाग्रता ठेवा, चांगली प्रगती दिसून येईल. Mesh राशीच्या व्यक्तींनी कामानिमित्त प्रवास घडेल. तसेच कुटुंबासोबत लहान प्रवास होऊ शकतो. तुमचे प्रवास यशस्वी होतील. मित्रांसोबत वेळ घालवता येईल. Mesh राशीच्या प्रेमजीवनात उत्स्फूर्त वातावरण असेल. जोडीदाराशी संवाद वाढेल, प्रेमात जवळीक वाढेल आणि काहींना प्रेम व्यक्त करण्याची संधी मिळेल. Mesh rashi या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. महत्त्वाचे निर्णय घेताना मात्र सावधगिरी बाळगा. गुंतवणूक करण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करणे महत्त्वाचे आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात.
नवरात्रीच्या या शुभ काळात तुमच्या निर्णयांवर तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुमच्या कामात प्रगती होईल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायातील भागीदारी फायदे देईल, परंतु तुम्हाला तुमच्या निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. या आठवड्यात कौटुंबिक आणि वैयक्तिक संबंध गोड असतील. नवरात्रीच्या काळात तुम्हाला देवीचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. जर तुमचे कोणाशी मतभेद होत असतील तर हा समेट घडवून आणण्याचा काळ आहे. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि भक्ती वाढेल. Mesh rashi, या आठवड्यात तुम्ही जे काही विचार करता त्यावर विश्वास ठेवू नका. तुमच्यात इतकी खोलवरची वचनबद्धता आहे की तुम्ही कुठे चूक केली हे पाहणे आव्हानात्मक असू शकते किंवा तुम्हाला अद्याप संपूर्ण कथा माहीत नाही. तुमचे विश्वास तुमच्या विचारांना आकार देतात, जे नंतर तुम्ही जगत असलेल्या जीवनाचे विकास करतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला हे सर्व आधीच माहीत आहे, तर शिकण्यासारखे आणखी काही नाही. त्या प्रक्रियेत तुम्ही प्रत्यक्षात जीवन काय आहे हे अनुभवण्यापासून स्वतःला कमी लेखता. तुम्ही चुकीचे होत आहे मान्य करणे किंवा तुमचे विश्वास बदलणे हे मान्य करणे ही एक देणगी आहे, कारण याचा अर्थ असा की तुम्ही विकासासाठी खुले आहात आणि विस्ताराच्या प्रक्रियेत आहात. सध्या कोणत्याही एका कल्पनेला किंवा विचाराला जास्त घट्ट चिकटून राहू नका, कारण तुम्हाला स्वतःला आव्हान देऊ इच्छिता, जेणेकरून तुम्ही समृद्धीचा मार्ग शोधू शकाल. या आठवड्यात शाळेत परतण्यासाठी, परदेशी दौऱ्यावर जाण्यासाठी किंवा सामान्यतः नसलेले पुस्तक घेण्यासाठी चांगला वेळ आहे. या काळात तुम्ही तुमच्या आणि इतरांच्या कल्पनांचा शोध घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही वाढवू शकाल. या आठवड्याची ऊर्जा लांब पल्ल्याच्या प्रवासाशी संबंधित असली तरी तुमचे सुटकेस पॅक न करता तुम्ही इतर ठिकाणाच्या लोकांशी संपर्क साधू शकाल. ऐकण्यासाठी मोकळे राहा, प्रतिसाद देण्यासाठी नाही, तर फक्त नवीन कल्पनांसाठी जागा ठेवा. नवीन विश्वासांना स्वतःहून वाहून नेण्याची परवानगी देऊन तुम्ही पूर्वी दुर्लक्षित केलेली संधी स्वीकारण्यास सक्षम होऊ शकता. ही तुमच्यासाठी वाढीव यश, मोठे कौतुक आणि तुम्ही नेहमीच स्वप्न पाहिलेले जीवन जगण्याची संधी आहे. Mesh rashi, हा आठवडा तुमच्या शक्तीमध्ये पाऊल ठेवण्यासाठी एक वैश्विक आमंत्रण आहे. मंगळ तुमच्या भागीदारीच्या क्षेत्राला ऊर्जा देत असल्याने सहयोगी प्रयत्नांना भरभराटीला आणतो. तुमच्या मतांचे कौतुक केले जाईल अशा उत्तेजक चर्चा किंवा वादविवादांमध्ये तुम्ही स्वतःला ओढलेले आढळू शकता. भावनिक आघाडीवर स्पष्टता दिसून येते. तुम्हाला भागीदार किंवा जवळच्या मित्रांशी मोकळेपणाने संवाद साधण्याची तीव्र इच्छा वाटेल, ज्यामुळे परिवर्तनकारी संभाषणे होऊ शकतात. व्यावसायिक क्षेत्रे देखील गुंजत आहेत. प्रकल्पांचे नेतृत्व करण्याचा किंवा सुरू करण्याच्या संधी दिसताना लक्ष केंद्रित करा. आठवड्याच्या मध्यभागी वैयक्तिक आकांक्षा आणि व्यावसायिक कर्तव्यांचे संतुलन राखणे महत्त्वाचे असेल.
आर्थिकदृष्ट्या शिस्तबद्ध दृष्टिकोन तुम्हाला ध्येये पूर्ण करण्यास मदत करेल. तर आठवड्याच्या शेवटी तुमचा साहसी आत्मा जागृत करा. उत्स्फूर्त सहलीची योजना करा किंवा नवीन छंद शोधा. स्वतःची काळजी घेणे हे प्राधान्य असले पाहिजे. मन आणि शरीर दोन्हींचे संगोपन करणे हे शाश्वत चैतन्य निर्माण करण्यासाठी पाया घालते. या आठवड्यात तुमची गतिशीलता हुशारीने वापरा आणि विश्वाने देऊ केलेला अंतर्दृष्टीपूर्ण बक्षिसांचा लाभ घ्या. या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग लाल, पिवळा आणि गुलाबी असेल. तर शुभ दिनांक 1, 4 आणि 5 असेल. शुभ दिवस मंगळवार आणि शनिवार असेल. या आठवड्याची सावधानता म्हणजे या आठवड्यात तुम्हाला निर्णय घेताना संयम बाळगावा लागेल. कोणतीही घाई टाळा. एकंदरीतच पाहता मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.